आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अण्णा निश्चितपणे विधान परिषदेवर जावेत, अण्णाने जिल्ह्याचं नेतृत्व करावं ही तर आमची मनातली इच्छा आहे, प्रामाणिकपणे इच्छा आहे. आम्ही परिवाराच्या पलीकडे त्यांना आम्ही मानत नाही, आमच्या परिवारात ते मोस्ट ज्येष्ठ आहेत. त्यामुळे निश्चितपणे जेवढा आनंद तुम्हाला आम्हाला निश्चितपणे अण्णाच्या निवडीने होणार आहे तो आनंद सुद्धा निश्चितपणे तुम्हाला आम्हाला एक वेगळ्या पद्धतीनं होईल. आणि त्यासाठी नारायणराव आणि मी जिथं जिथं भांडता येईल, जिथं जिथं अजितदादाला धरता येईल तिथं धरू आणि अण्णांच्या पदरामध्ये या ठिकाणी विधान परिषद टाकायलाच लावू, हा आग्रह निश्चित आम्ही या ठिकाणी धरूया.
महायुतीची एकंदरीत पाचही जागा निवडून आल्या. आता राहिला अरविंद अण्णाचा प्रश्न. सगळ्याच्या मनात वाटतं सवई मंत्री आमदार झाला पाहिजे, मंत्रीच एवढं होई एक दिवस आम्ही बोला आहे. आता सोमठाणा देवी पाहिजे आमच्याकडे, हा जे आईचं होईन ते बाप्याच होईन, आपल्याला काही इलाज आहे. त्याच्यामुळं आपला आईवर भरोसा आहे सध्याला. मी अण्णांनी एक गोष्ट सांगितली, अण्णाची निष्ठा आहे, पक्षासाठी काम आहे. त्यांनी उत्तम उदाहरण सांगितलं. मी असेल, भाऊ असेल, आम्ही दोघंही गेलो. अजित दादा त्यांना म्हणले, अरे अरविंदराव तुम्ही सकाळीच आले. म्हणलं आम्ही आणलं, दम धरा, मी काय कोणी असलं तर घाबरत नाही, माझा स्वभाव आम्ही अतिसंध आहे ना, आणि मला तर सिनियरच आहे भाऊ, आपल्यामुळे होते हे सगळे. म्हणून मी म्हणलं विटेकरची जागा दुसऱ्याला देऊस तर जो ओरिजिनल खंदा समर्थक तुमचा आहे अरविंद अण्णा चव्हाण यांना आमदारकी दिली पाहिजे, ही ठाम भूमिका आहे म्हणली.
अण्णा, महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आली आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे सीट आहेत, शिवसेनेची सत्ता आहे, भाजपची सत्ता आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला कुठेही सत्तेत वाटा मिळालेला नाही. काय सांगाल याबद्दल?
आपलं म्हणणं बरोबर आहे. आमच्या राष्ट्रवादीची घड्याळ चिन्हावरचे 2004ला या जिल्ह्यात 3 आमदार होते. भोकरदन असेल, बदनापूर असेल, स्वतः मी आणि घनसावंगी, हे 3 विधानसभा मतदारसंघ 5पैकी राष्ट्रवादीने जिंकलेले होते.
तर आज दुर्दैवानं एकही राष्ट्रवादीचा आमदार या जिल्ह्यात राहिला नाही. पक्षानं असं सुरुवातीला सांगितलं होतं की घड्याळ चिन्हावरचेच मतदारसंघ आपल्याला मिळतील, आम्ही त्यावरतीही विश्वास ठेवला. पण घनसावंगी विधानसभा हे तर काल परवापर्यंत राजेश टोपेंच्या रूपानं घड्याळाकडेच होता, पण तो ठेवला गेला नाही. तोही दुर्दैवानं आमच्याकडं न राहता शिवसेनेला दिला गेला. आमची अपेक्षा होती की घनसावंगीच्या बदल्यात निदान मग जालना विधानसभा तरी सोडून घेतल्या जाईल, पण तेही झालं नाही. आज जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपूर्ण जिल्हा राष्ट्रवादीची जी काही पूर्ण पदाधिकारी आहेत, मोठी मिटिंग घेऊन 400-500 लोकांनी ठरावही पास केलेला आहे, पेपरला आला आहे आणि तो आम्ही अजितदादांकडे सुद्धा दिलेला आहे. माझा जो जुना मतदारसंघ होता बदनापूर विधानसभा, हा डिलिमिटेशननंतर त्यातली 60 गावं जालना विधानसभेला जोडल्या गेली, त्यातली 40 गावं ही नेरशिवली 2 सर्कल परतूर मंठा मतदारसंघात गेली, 26 गावं ही घनसावंगी मतदारसंघात गेली, उरलेला बदनापूर संपूर्ण तालुका हा बदनापूर मतदारसंघात गेला, जाफराबाद तालुक्यातली 51 गावं ही भोकरदन मतदारसंघात गेली. म्हणजे जिल्ह्यातल्या आज पाचही विधानसभा मतदारसंघात माझ्या जुना विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीला मानणारा एक मोठा कार्यकर्त्याचा वर्ग आहे.
मग असा मोठा कार्यकर्त्याचा वर्ग असतानाही आज कुठलंच पद नाही आहे जिल्ह्याला, असं का?
हो, ते तर आमच्या सगळ्याच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याची खंत आहे ना. म्हणूनच आमची मागणी आहे की योगायोगाने विटेकर साहेबांची जागा ही आता रिक्त झालेली आहे आणि या रिक्त झालेल्या जागेवर आम्हाला संधी मिळाली पाहिजे. आणि मी म्हणत नाही, आमच्या राष्ट्रवादीचं काम प्रामाणिकपणे आम्ही लोकसभेला केलं, विधानसभेलाही सगळ्यांना मदत केली. अर्जुनराव खोतकरांच्या यशात तर आमचा सिंहाचा वाटा हे स्वतः भाऊच मान्य करतात. कुचे साहेबांनाही माझी खूप मोठी सकारात्मक मदत झालेली, कारण बदनापूर हा जुना मतदारसंघ माझाच आहे आणि माझा आजही जुन्या मतदारसंघात तरी जालना असेल, बदनापूर असेल, जाफराबाद असेल, इकडं मोठा संपर्क माझा आजही कायम आहे. मी टिकवला. सुखदुःखाच्या माध्यमातून असेल, लग्नकार्याच्या माध्यमातून असेल, कधी छोट्या मोठ्या घरगुती कार्यक्रमात असेल, लोकांनी बोलवलं तर मी गेलो. आणि त्याचाच परिणाम म्हणून आज मग अर्जुनरावजी खोतकर साहेब असतील, नारायणरावजी कुचे साहेब असतील, तुमचे आदरणीय आमचे मित्र बबनरावजी लोणीकर साहेब असतील आणि दुसरं आमचे हिकमतदादा उढाण असतील आणि संतोषजी दानवे असतील, या सगळ्यांचाच आमच्या या मागणीला विधान परिषदेवर जाण्याच्या सगळ्यांचाच पाठिंबा आहे. यातल्या 3-4 आमदारांनी तर प्रत्यक्ष नागपूर अधिवेशनामध्ये अजितदादांना भेटून विनंती केलेली आहे. मग आदरणीय अर्जुनरावजी खोतकर साहेब असतील, आदरणीय कुचे साहेब असतील, आदरणीय लोणीकर साहेब असतील, या तिघांनी तर समक्ष भेट घेऊन आदरणीय दादांना विनंती केली की जालना जिल्ह्यात राष्ट्रवादी जर टिकवायची असेल आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि अशा वेळेस तुमच्याकडं कुठलीच सत्ता नाही. मागच्या कालखंडामध्ये अजितदादा अर्थमंत्री होते, पण आमच्या कार्यकर्त्याला कुठलंही बळ आम्ही कामाच्या विकासाच्या माध्यमातून देऊ शकलो नाही. त्यामुळं जर यापुढचं कार्यकर्त्याला शक्ती द्यायची असेल, जिल्ह्यात विकासाची कामं करायची असतील आणि स्थानिक स्वराज्य संस्थेत काही नेत्रदीपक कामगिरी व्हावं असं वाटत असेल तर ही विधानसभेची जागा आम्हाला पक्षानं दिली पाहिजे अशी आमची आग्रहाची मागणी असणार आहे. आणि त्या दृष्टीनं आमचा संपूर्ण राष्ट्रवादीचा कार्यकर्ता छोटा मोठा प्रत्येकजण मुंबईला गेलं झालं, नागपूरला गेलं, कुठं जिथं दादा दिसतील तिथं मनापासून भेटून विनंती करतोय, निवेदनं देतोय. आणि या उपरी माझी पक्षाला स्वतःही विनंती राहणार आहे की मला काम करण्याची सवय आहे. मी 9ला मतदारसंघ राखीव झाला, घरात बसलो नाही. आज 15 वर्ष झाले माझ्याजवळ कुठलीही सत्ता नाही प्रत्यक्ष, तरीही जिल्ह्यात मी राष्ट्रवादी काँग्रेस उभी केली, टिकवली आणि स्वतः माननीय आमदार अर्जुनराव खोतकर साहेबांनी ज्यावेळेस राष्ट्रवादीची मिटिंग त्यांना पाठिंबा देण्यासाठी बोलावली होती त्यावेळेस त्यांनी हे मान्य केलं. ते म्हणले, अण्णा 5 वर्ष माझ्याकडे सत्ता नव्हती, तो लोक येणं कमी झालं होतं आणि आज तुमच्याकडंच 15 वर्ष झाली सत्ता नाही, पण तुमची ही एवढी माणसं तुम्ही कशी टिकवली?
तर स्वतः आणि मग विरोधी पक्षाच्या सन्माननीय नेतृत्वांना, आमदारांना, सगळ्यांना जर आपल्याविषयी काही चांगल्या भावना असतील तर पक्षानं या सगळ्या गोष्टीचा सकारात्मक विचार केला पाहिजे आणि या विधान परिषदेवर मला संधी द्यावी अशी मी या माध्यमातून आपल्याद्वारे आमच्या पक्षनेतृत्वाला विनंती करतोय. धन्यवाद.
अण्णा, आता महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत, त्या पद्धतीनं आपली काय मानसिकता आहे आणि काय तयारी चालू आहे?
हो,
लढण्यासंदर्भात काय तयारी आहे?
जिल्हा परिषदा आणि याच्या संदर्भात आम्ही सातत्यानं आमच्या बैठका झालेल्या आहेत. तालुका स्तरावर पंचायत समितीच्या बाबतीत आम्ही आढावा बैठका लावल्या आहेत, घेतल्या, जिल्हा स्तरावर घेतलेल्या आहेत आणि नगरपालिकेच्या बाबतीत, महानगरपालिकेच्या बाबतीत या ठिकाणी शहर अध्यक्ष रशीद पैलवान असतील, कार्याध्यक्ष अनवर बेग असतील, या सगळ्यांच्या याच्यातून एक शहरामध्ये सुद्धा एक मजबूत फळी उभा करून निवडणूक आम्ही लढवण्याची इच्छा आहे. आमच्या शहराध्यक्षांनी तर सांगितलं की अण्णा कमीत कमी 15 जागा मी अशा आहेत की माझ्या बळावर निवडून आणू शकतो आणि ते मुस्लिम समाजातील एक महत्त्वपूर्ण नेते आहेत हे आपल्यालाही माहिती आहे. एक काळी त्यांनी विधानसभेला 36,000 मतं घेतली होती आणि कालच्या निवडणुकीतही त्यांनी काही वेगळी छोटी मोठी भूमिका घेतल्यामुळंच मुस्लिम समाज एका वेगळ्या मार्गात उभा राहिला. तर हे त्यांचं शक्ती या शहरामध्ये आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि त्यामुळं त्यांनी ज्यावेळेस सांगितलं की 15 जागा मी जालना विधानसभेत कमीत कमी आपल्या जालना महानगरपालिकेत निवडून आणेल, तर आम्ही 15च्या खाली जालना महानगरपालिकेत राहणार नाही अशी आमची अपेक्षा आहे. आणि महायुती म्हणून लढणार आहे आम्ही. आणि महायुतीने जर आमच्याबरोबर समजा नाही घेऊन चालायची त्यांची इच्छा असेल तर मग आम्हाला स्वतंत्रही लढायचा विचार करावा लागेल.
म्हणजे येणं केलं तुम्ही महानगरपालिका आणि जिल्हा परिषद महायुतीसोबत जर नाही जमला तर स्वतंत्र लढायची तुमची तयारी आहे?
आम्हाला घेऊन चालायची भूमिका आता मोठे भाऊ म्हणून भाजपची आहे, नंतर मधला भाऊ म्हणून शिवसेनेची आहे आणि धाकटा भाऊ म्हणून आता त्यांनी सगळ्यांनी घेऊन चाललं पाहिजे अशी आमची नैसर्गिक अपेक्षा आहे.
नाही, हे स्वतंत्र लढण्याची जी जी भूमिका आहे तुमची, ही पक्षाच्या वतीने लढणार का स्वतः एक अरविंद अण्णा म्हणून लढणार आहे?
नाही नाही, आम्ही राष्ट्रवादी म्हणूनच लढणार स्वतंत्रपणे. कारण आदरणीय अजितदादांनी फार पूर्वी जवळजवळ 4-6 महिन्यापूर्वीच घोषणा केली होती की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढवणार आणि त्यामुळं कारण ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहे आणि या माध्यमातून सिम्बॉल सगळीकडं जात असतो, मतं मिळत असतात आणि एकंदर पक्षाच्या मान्यतेवर सुद्धा मिळालेल्या या सगळ्या मतांचा गोळाबेरीज आयोगाकडे होत असते. आणि म्हणून कदाचित स्वबळावर सुद्धा लढण्याची आमची इच्छा आहे.
एकंदरीत तुम्हाला एकतर तुम्हाला असेल किंवा इतर कोणालाही जिल्ह्याचं नेतृत्व काहीतरी मिळालं पाहिजे, नाहीतर स्वबळावर लढायची तयारी आहे जिल्ह्याची. धन्यवाद.
आमचे यस नाही नाही आपले
नाही, बोला बोला बोला. नाही, कंटिन्यू करून घेऊ तुम्ही, त्याला जोडून घ्या.
नाही नाही
अण्णा, एकंदरीत अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे की तुम्हाला असेल किंवा कोणी इतर कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला नेतृत्व मिळालं तर ठीक आहे, नाहीतर स्वबळावर लढणार हे ठरलेलं आहे आता.
हा, अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. माझ्या निर्णय मिटिंग आमच्या ज्या होतात त्यावेळेस मग कार्यकर्त्यांची ही भूमिका असते की आपल्याला घेऊन चालले इतर पक्ष तिन्ही महायुतीतले दोन्ही आणखी, तर आपण त्यांच्याबरोबर झालं पाहिजे आणि त्यांची जर तयारी नसेल तर मग मात्र स्वबळावर आपण लढायला तयार आहोत, अशी मोठी भूमिका आहे. आणि आम्ही आता महायुतीच्या मग ते रावसाहेब दानवे असतील आणि अर्जुन खोतकर असतील यांच्या भूमिकेकडे आम्ही लक्ष ठेवून आहोत.
नाही, निश्चितच त्यांच्या भूमिकेकडे तुम्ही ज्यावेळेस त्यांना मदत केली त्याच वेळेस ते विजयी झालेले आहेत. मग यावेळेस जरी तुम्ही स्वतंत्र लढले तर त्यांची भूमिका काय असेल असं तुम्हाला वाटतं मग?
<laughs> त्या त्यावेळेसच्या भूमिकेवर राहील. पाहू. धन्यवाद.